श्रीराम श्री, श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांचे दैनंदिन प्रवचन आज सात मे त्याग करावा कारण अभिमान हेच होय मी मोठा असे मनाने घेतले म्हणजे मानाची गरज लागते हा अभिमानच भगवंताच्या आणि आपल्या मध्ये आड येतो हा अभिमान घालवायला गुरु अज्ञेमध्ये राहणे त्यांना शरण जाणे आणि त्यांनी सांगितलेली साधने करणे हे उपाय आहेत पण ही साधने निरभिमानाने झाली पाहिजेत हा अभिमान जो आहे तो फार सूक्ष्म असतो मी गुरुवाज्ञेमध्ये राहतो त्यांनी सांगितलेली साधने करतो आता माझा अभिमान गेला हे म्हणणेसुद्धा अभिमानाचेच बोलणे होय खरे पाहता अभिमान बाळगण्यासारखे आपल्याजवळ आहे तरी काय शक्ती की पैसा की कीर्ती जगामध्ये आपल्यापेक्षा कितीतरी लोक मोठे आहेत पण मौज अशी की भिक्षा मागणाऱ्याला सुद्धा मोठा अभिमान असतो मी अमक्याच्या इथे भिक्षेला गेलो होतो त्याने मला हट्टू म्हटले तेव्हापासून त्याचा उंबरटा नाही चढलो मी असे मी म्हणतो तेव्हा हा अभिमान आणि अपमान ही काय चीज आहे याचा शोध आपण घ्यायला पाहिजे याला अगदी मूळ कारण देहबुद्धी ही देहबुद्धी नाहीशी झाली पाहिजे एखाद्या झाडाला खत घालीत गेले तर ते मरेल कसे मला लोकांनी बरे म्हणावे मान द्यावा शिव्या दिल्या तर वाईट वाटते हे देहबुद्धीला खत घातल्यासारखेच आहे चांगले वाईट मान अपमान सर्व देवाला अर्पण करावे वस्तुत कर्तेपणच त्याच्याकडे सोपवावे म्हणजे त्या कृत्याचे परिणाम मनावर होऊ देऊ नयेत व्यवहारात थोडा अभिमान लागतोच पण तो कारणापुरता असावा वरिष्ठाने नोकरांशी वागताना अभिमान पाहिजे पण तो तितक्या पुरता त्याचा मनावर परिणाम होऊ देऊ नये ही देहबुद्धी हा अभिमान जायला सद्गुरूचे होऊन रहावे निदान बळजबरीने तरी मी त्यांचा आहे असे म्हणावे सद्गुरु तुम्हाला नकळ तुमचा अभिमान दूर करतील परमार्थामध्ये संतांचेच ऐकण्यामध्ये महत्व आहे तेथे आईबापांचे काय ऐकू नये तर ज्याचे मन त्याच्या ताब्यात आहे ज्याचे मन स्थिर झाले आहे किंवा ज्याचे मन नेहमी भगवंतापाशी आहे आहे आपल्या सवयीच्या मनुष्य करीत नाही फारच सोपे म्हणून तो भगवंताचे नाम घेत नाही आणि फुकट काय जेवायला घालायचे म्हणून तो अन्नदानही करीत नाही असा मनुष्य फुकटच जायचा देह पहार जाली की थोड़ा थोड़ा देह बुद्धीच्या अंधारामध्ये दे, भगवंताच्या स्मरणामध्ये किंचित उजेड आहे हा देह बुद्धीचा अंधकार जाऊन पूर्ण प्रकाश दिसायला भगवंताच्या अनुसंधानासारखा दुसरा कोणता उपाय असणार आजचे बोधवचन मी पणाची आणि अभिमानाची पूर्णाहुती देणे हाच खरा यज्ञ होय जय जय रघुवीर समर्थ